चालू कर. नमस्कार. सध्या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे वारे प्रचंड वेगानं वाहायला लागले आणि हे वारे वाहत असताना मला बरेचसे लोक येऊन भेटले. काही कार्यक्रमाला जातो तर तिथूनही लोक मला भेटायला येतात आणि लोक म्हणतात की तुम्ही सर लोकसभेची निवडणूक लढवा. म्हणजे लोक माझ्याकडे येऊन बोलतात, ठीक आहे, लोक कुठं भेटायला गेल्यावर बोलतात, पण माझी विधानसभेची तयारी चालू आहे ऑलरेडी. मी वर्धेत येणारी दोन हजार चोवीसची महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक सेलू मतदारसंघातून, वर्धा सेलू मतदारसंघातून लढणार आहे किंवा माझं गाव देवी पुलगाव मतदारसंघात येते, तर या दोनपैकी एका मतदारसंघात मी लढणार आहे. एक तर वर्धा सेलू, ठीक आहे, नाही तर मग ठीक आहे देवी पुलगाव. तर माझी सेलू मतदारसंघात पूर्ण जोरशोरानं तयारी चालू आहे. मी गावागावात भेटी देऊन राहिलो, ठीक आहे, आणि स्पष्ट आपले उद्देश आहे, म्हणजे त्याच्यात लपवायचं की काही नाही. कोणा लोकांना उद्या म्हणलं का बा सर ठीक आहे तुम्ही मास्तर होते, स समाजसेवा समाजसेवा मी करतो, पण मी पुरा राजकीय माणूस आहे, मी पहिलेच सांगतो, लपून ठेवायचं काही काम नाही. विषय असा आहे, ठीक आहे, का काही लोकांचं म्हणणं आहे का तुम्ही शिकवाचंच काम करा, उभं राहू नका. मला या देशाच्या संविधानानं अधिकार दिला आहे आणि ठीक आहे लोक म्हणते ठीक आहे म्हणून मी उभं राहून राहिलो आणि मी तुमच्याच समस्या तिथं मांडणार आहे. पहिली गोष्ट, मी पैसा वाटू शकत नाही हे लोकांना समजून घ्यावं. तुम्हाला जर पाचशे की नोट, मटन की बोट और तेरे कोच वोट असं द्यायचं असन तर ते तुम्ही तुमचं पाहिजा. तुम्हाला वाटत असन तुमच्या भवितव्यासाठी मी तिथं गेलो पाहिजे, तुमचे मुद्दे मांडले पाहिजे, तर मला मतदान करजा. पण आता लोक असे म्हणून राहिले का सर तुम्ही लोकसभेला उभे राहा, तर माझी काही लोकसभेची तयारी नव्हती. पण काँग्रेसमधून ठीक आहे मी लो विधानसभेची टीट मा तिकीट मागून राहिलो. तर आता वर्धेमध्ये काँग्रेसकडून कोणीच उभं राहायला तयार नाही आहे, कोणीच नाही. मी चांगल्या वरिष्ठ नेत्याला भेटलो, त्याच्यानंतर इथले काही स्थानिक आमदार आहेत त्यांना भेटलो, मग ते रणजितदादा असो, अमरदादा काय असो, यायला सगळ्याला भेटलो, स्थानिक नेत्याला भेटलो, पण कोणीच आमदारकीले काँग्रेसकडून दावेदारी करायला तयार नव्हतं. मग सुनील बाबू केदार होते, त्यालाही भेटलो, ठीक आहे. तर आता त्यांना त्या एका केसमध्ये सजा झाल्यामुळे ते उभे राहते का नाही हा प्रश्नचिन्ह आहे. तर त्याच्यामुळे मग असा विषय निर्माण झाला का इथून कोणाला सीट जाईल. तर मला अशी माहिती पडली का जी राष्ट्रवादी इथं ज्या अकरा जागा लोकसभेच्या आहे विदर्भात, तर त्याच्यात दोन जागा राष्ट्रवादी लढवत होत्या. आता काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना याचं महाविकास आघाडी आहे. तर माझं म्हणणं असं आहे का मागच्या काही इलेक्शनमध्ये तीन साडेतीन लाख कॅडर वोटिंग आहे काँग्रेसचं, आणि काँग्रेस हा गांधी जिल्हा असल्यामुळे काँग्रेसनं या जागेवरची दावेदारी सोडू नये. पण ठीक आहे, राष्ट्रवादीनं भंडारा गोंदिया जागा म्हणजे नाना पटोलेंनी मागितली आहे असं काहीतरी चर्चा माझ्या कानावर आली. ती एक जागा आणि एक जागा एस सी कॅटेगरीची अमरावतीची जी राखीव आहे त्याला मागच्या वेळेस राष्ट्रवादीनं नवनीत राणा यांना सपोर्ट केला होता, तर ती एक जागा. तर दोन जागा राष्ट्रवादीने सोडल्या तर राष्ट्रवादीला द्यायच्या कोणत्या जागा बा, तर मग वर्धा कोणीच नाही तर द्यायची बा. पण राष्ट्रवादीचं इथं काय होते का राष्ट्रवादीचं हिंगणघाटमध्ये ठीक आहे थोडंसं प्राबल्य आहे, बाकी मतदारसंघात नाही. पण महाविकास आघाडीचा कोणता कॅन्डिडेट ठेवला तर निवडून येऊ शकते, हे मी वरिष्ठांना सांगितलं का तुम्ही एखादा चांगला ठीक आहे तगड उमेदवार द्या, युथ द्या, जो लोकांचे प्रश्न मांडते अशा माणसाला सीट द्या. कारण काँग्रेसचं इथं सव्वा तीन लाख कॅडर वोटिंग आहेच, तीन लाख पंचवीस हजार किंवा साडेतीन लाख, मागच्या वर्षी तीन लाख सत्त्याण्णव हजार वोटिंग होतं. आणि त्याच्यामुळे मग का झालं का ठीक आहे, तर मी त्यांना सांगितलं का बा दोन लाख वोटिंग मी अपक्ष उभा राहिलो तर मी घेऊ शकतो, एवढा मी कॅन्डिडेट आहे अपक्षचा. कदाचित अपक्ष राहिलो लोकांचा जर मॉब माया बाजूला आला तर मी अपक्षही निवडून येऊ शकतो. पण विषय असा होते का पक्षाचं काही कॅडर वोट असते, ठीक आहे, त्याचा फायदा होते. म्हणून मग बऱ्याचशा लोकांनी मला म्हटल्याच्या नंतर मग मी काही वरिष्ठ नेत्याला भेटलो, ठीक आहे, आणि त्यांना म्हटलं का तुम्ही जर मला सीट दिली तर मी जिंकून येऊ शकतो बा, तुम्ही त्याच्यावर विचार करा. कारण मी पदवीधरले उभं होतो तर तुम्ही माझ्या डाट्यापर्यंत आले होते, मी तुमच्यापर्यंत आलो नव्हतो. आता मी तुमच्यापर्यंत आलो, फक्त हे सांगासाठी आलो, मला सीट दिली नाही दिली तर मला काही लोकसभा निवडणूक लढाचीच आहे अशी माझी तयारी नाही, कारण तेराशे बूथ आहे, एवढं मोठं इलेक्शन, तसं आपण सहा जिल्ह्यात लढलो आहे ते वेगळी गोष्ट, पण लोकांचा सपोर्ट जर असला आणि लोकांना जर म्हणलं, कारण ठीक आहे अमरावतीचे दोन मतदारसंघ येते, एक येते नांदगाव खंडेश्वर धामणगाव मतदारसंघ, त्याच्यात चांदूर रेल्वे तालुका येते, आणि एक येते मोर्शी वरुड, आणि वर्धेचे चार विधानसभा मतदारक्षेत्र येते, एक वर्धा सेलू, एक देवी पुलगाव, एक आर्वी कारंजा आणि एक येते हिंगणघाट समुद्रपूर, असे चार. तर या ठीक आहे, मी जो आता हा व्हिडिओ टाकत आहे तर ज्या ज्या वर्धेतल्या लोकांना असं वाटते का मी उभं राहिले पाहिजे त्यांना कमेंट्स करा, नाही राहिले पाहिजे तर नका करू, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला वाटत नाही आहे तर नाही लिहा, माझं काही वैयक्तिक त्याच्यात मत नाही आहे, पण माझी लोकसभेची तयारी चालू नाही. पण लोकांचा जर पाठिंबा, आता मला काही लोकांना म्हणलं, काही लोकांच्या म्हणण्यावर होत नाही, सर्वांचं पाठिंबा लागन, स्थानिक राजकारण्याचा पाठिंबा लागन, या सगळ्याच्या भरोशावरच मी निवडून येऊ शकतो, ठीक आहे. आणि म्हणून लोकांना फोर्स केला, म्हणून मग मी आता काही लोकांना भेटलो. लोकांचं म्हणणं आहे का आमच्या समस्या मांडणारा, आमच्या बाजूनं बोलणारा जवान, आणि दुसरी गोष्ट स्थानिक उमेदवार द्या. मागच्या वेळेस स्थानिक उमेदवार न दिल्यामुळे लोकांना इनडायरेक्टली बी जे पीला मतदान केलं.
म्हणून एवढंच म्हणणं आहे का स्थानिक उमेदवार जर या पक्षानं महाविकास आघाडीने दिला, जर महाविकास आघाडीने एखादा डमी कॅन्डिडेट दिला, स्थानिक दिला नाही किंवा चांगला उमेदवार दिला नाही, तर इनडायरेक्टली याचा फायदा सत्तेत असणाऱ्या लोकांना होईल आणि त्याचे नारा आहेच अबकी बार चारसो पार. तर ते चारसो पार ठीक आहे आले तर आपलं काही खरं नाही. आपल्या शेतकऱ्यावर अशाच गोळीबार करण, असे छर्रे मारण, रबराच्या नळकांड्या फोडवण, आपल्या शेतकरी मायबापाचं लोन माफ नाही करण, उद्योगपत्याचं कर्ज माफ करण, ठीक आहे, तर असं होऊ शकते. म्हणून या संविधानाचा मान सन्मान ठेवणारं, संविधानावर देश चालला पाहिजे, या देशाची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे असं मला वारंवार वाटते. म्हणून मी जे लोक थोडाफार संविधानाचा ठीक आहे म्हणजे संविधानाचा आदर करतात, संविधानानुसार वागतात आणि एवढ्या त्यावेळेस म्हणजे चौदाच्या अगोदर एवढ्या ईडी सी बी आयचा गैरवापर केला जात नव्हता, ठीक आहे, वारंवार ठीक आहे कोर्टात इंटरफेरन्स सरकारचा नव्हता, हे आता दहा वर्षात प्रचंड वाढलं आहे. म्हणून या देशाची संविधान वाचलं पाहिजे, या देशाची लोकशाही वाचली पाहिजे. म्हणून ठीक आहे मी महाविकास आघाडीकडून तिकीट मागून राहिलो. आता ते दिन नाही दिन हे नंतरची गोष्ट आहे, पण लोकांना काय वाटते, लोकांनी आपल्या प्रतिक्रिया खालतं कमेंट्समध्ये कळवाव्या. ठीक आहे, मी वर्धेतल्या बऱ्याचशा न्यूज चॅनल आहेत तेही मला प्रचंड सपोर्ट करतात. ठीक आहे, ते माझ्या न्यूज ठीक आहे त्यांना म्हटलं की माझी असा असा कार्यक्रम झाला लावा, तर फटकन लावून देतात आणि सपोर्टिव्ह आहे सगळे लोक. ठीक आहे, त्याच्यामुळे वर्धेतला स्थानिक मीडिया त्याचे मी मनापासून आभार मानतो. जे लोक माझ्याकडे आले का तुम्ही उभं राहा त्याचे मी आभार मानतो आणि ज्या लोकांच्या मी पाठिंब्यावर उभा आहे त्याचे मी आभार मानतो. ठीक आहे, जर तुम्हाला असं वाटत असन ठीक आहे का मी उभं राहिले पाहिजे, तर बरेचसे लोक आहे असे का ज्याला असं वाटते का मी उभं राहिले पाहिजे त्यानं कमेंट्स करा, नाही वाटत तर नाही लिहा. मी लोकसभाच लढवायला पाहिजे का विधानसभा याबाबतही कमेंट्स करा. ठीक आहे, हा व्हिडिओ त्याच्यासाठी आहे. आणि जर पक्षानं तिकीट दिली मला महाविकास आघाडीकडून तर मी हमखास लढीन आणि एक विजयी कॅन्डिडेट म्हणून ठीक आहे मला तरी वाटते का माझं जे कॅल्क्युलेशन आहे त्या कॅल्क्युलेशन मी जसं मी पदवीधरले सांगितलं का मला दहा हजार मतदान भेटते तर माझ्या बाजूनं साडेतेरा हजार मतदान होतं, साडेआठ हजार व्हॅलिड पडलं आणि साडेपाच हजार जे इनव्हॅलिड पडलं ते इनव्हॅलिड साडेपाच साडेतेरा हजारापैकी साडेपाच हजार माय होतो, म्हणजे मी दहा हजार क्रॉस गेलो होतो. मी सांगितलं होतं का मला एवढं मतदान भेटते, याच्यापेक्षा जास्त भेटन पण कमी नाही. तर हे आता बी माझं कॅल्क्युलेशन आहे, मी कॅल्क्युलेशनशिवाय चालत नाही. पण ठीक आहे अपक्ष राहिलं तर शून्यापासून तयार होते. ठीक आहे, तर मी अपक्ष राहावं का का मी महाविकास आघाडीकडून राहावं याच्याबाबतही कमेंट्स करा. ठीक आहे, त्याच्याबाबतच हा व्हिडिओ घेतला. कदाचित काही लोकांना वाटू शकते का कराय मास्तर खूप घाई करून राहिला, पण ठीक आहे कोणताही माणूस जाओ तिथं आपली समस्या मांडणारा गेला पाहिजे आणि एक तगडे उमेदवार, ठीक आहे, आणि जवान लोकांना पाठिंबा दिला पाहिजे. आणि जेवढे लोक जाऊशा वाटते बी जे पी तेवढ्या लोकांना काँग्रेसच्या भ्रष्टाचारी लोकांना घेऊन घ्यावं, ठीक आहे, बी जे पीनं. मी तर म्हणतो अजून चांगलं होईन आणि जवान लोकांना चान्स भेटन. तुम्हाला काय वाटते सांगा. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.